दादांच्या प्रचारार्थ आपण आज या ठिकाणी सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. 5 वर्षापूर्वी कोल्हापूरवरून आलेले आमचे दादा कधी कोथरूडकर झाले हेच आपल्याला समजलं नाही. माणूस आपल्या कर्तृत्वानं मोठा होत असतो, एक लक्षात घ्या. दादांमध्ये माणसं जोडण्याचा जो गुण आहे, ज्ञानेश्वर माऊलीने सांगितले की माणसांनी माणसावरती प्रेम करावं आणि तेच काम दादा या ठिकाणी या संपूर्ण पुणे शहरामध्ये करतायत असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कुठलाही माणूस त्यांच्या जवळ गेला तो दादा ज्ञानेश्वर माऊलीने सांगितले की, कारण की त्यांची कामाची जी पद्धत आहे, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आपण त्याला न्याय देण्याची भूमिका ही दादांची आजपर्यंत राहिलेली आहे.
ज्ञान होतो.
दादा, ही उपस्थिती तुमच्या विजयाची नांदी आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
असं म्हटलं तरी काही
मुरली अण्णा मोहोळ या कोथरूड मतदारसंघामध्ये साधारण त्यांना 75 ते 77 हजाराचं लीड मिळालं, पण दादा तुमचं लीड हे 1 लाखाच्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. तुमच्या विजयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा वाटा असणार आहे, कारण की मला माझ्या कामावरती विश्वास आहे आणि तुम्हाला तुमच्या कामावरती विश्वास आहे. जे काम तुमच्या जीवनक्रमामध्ये तुम्ही करताय, राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या योजना तुम्ही या ठिकाणी राबवण्याचा संकल्प केला, मग लाडकी बहीणची योजना असू द्या, उच्च शिक्षित युवतींना मोफत शिक्षण असू द्यात, युवकांसाठी वेगळे उपक्रम असू द्यात, युवतींसाठी वेगळे उपक्रम असू द्यात, शेतकऱ्यांसाठी जो न्याय तुम्ही दिलेला आहे. आणि या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या तिघांनी महाराष्ट्राच्या जीवनाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य या तिन्ही नेत्यांच्या मध्ये आहे आणि त्याला साथ देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये तुम्ही या ठिकाणी करताय. या सगळ्या कालावधीमध्ये पाहिल्यानंतर एक गोष्ट निश्चितपणे लक्षात येते की पुण्यामध्ये 8ही उमेदवार हे महायुतीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. दादा, या ठिकाणी एवढं चांगलं वातावरण या पुणे शहरामध्ये आहे आणि या वातावरणावर महाराष्ट्रामध्ये देखील महायुती आल्याशिवाय राहणार नाही. विरोधक काही ना काहीतरी बोलत असतात. आज पवार साहेबांचं एक मोठं व्याख्यान टाईप करून आलेलं आहे सकाळमध्ये सगळ्या वर्तमानपत्रामध्ये. मला वाटतं दादा त्याला एक उत्तर आपल्याकडनं जाणं खूप गरजेचं आहे. मी किती चांगला आहे, मी किती छान आहे हे सगळं दाखवण्यापेक्षा तुम्ही या संपूर्ण तुमच्या आयुष्यभराच्या कालावधीमध्ये जीवनक्रमामध्ये नक्की समाजाला काय देण्याचं काम केलं हे देखील शोधण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करायला पाहिजे.
पवार साहेब निश्चितपणाने मोठे आहेत, परंतु विचारण्याची क्षमता ही आपल्यामध्ये देखील असणं अत्यंत आवश्यक आहे. कुठलंही काम करत असताना महाराष्ट्राच्या जीवनक्रमाला वेगळी दिशा देण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याला विचारण्याचं सामर्थ्य देखील आपण आपल्यामध्ये ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी गडकरी साहेबांची सभेचं आयोजन आपण केलेलं आहे. गडकरी साहेबांनी पुण्याच्या विकासाला गतिमान करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. या देशाच्या वाहतूक व्यवस्थापनाला मजबूत करण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना चांदणी चौक सारखा एक मोठा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता, तो आदरणीय गडकरी साहेबांच्या आणि चंद्रकांत दादाच्या प्रयत्नामुळे मार्गी लागला आणि त्यामुळे कोथरूडचं वाहतूक व्यवस्थापन चांगलं झालं. हे आपण कधी विसरता कामा नये. या कामाच्या माध्यमातून ज्यावेळी समाजासमोर ही मंडळी जातात ती समाजाचं देखील एक देणं लागतं. या निवडणुकीच्या निमित्तानं कोथरूडमधील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की दादांच्या पाठीशी आपण उभं राहा. आपण कोथरूडला फास्टेस्ट डेव्हलपमेंट म्हणून गिरीश बुकमध्ये कोथरूडची नोंद झाली, परंतु पुढच्या उमेदवाराचं डिपॉझिट दादा घालवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्तानं सांग. आता मी माझ्या जीवनक्रमामध्ये 40 वर्ष मी काम करतोय, परंतु दादा तुमची कोथरूडकरांमध्ये असणारी जी लोकप्रियता आहे, जनमानसामध्ये असणारी तुमची जी इमेज आहे, सर्वसामान्य माणसाकरता तुम्ही जे काम करताय त्या कामाची पावती तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी मिळणार आहे. जावडेकर साहेब या व्यासपीठावर या देशाचे केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेले, अतिशय साधा आणि सरळ माणूस, म्हणजे मंत्री असताना देखील अतिशय शांत स्वभावाने त्यांनी संपूर्ण